नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पेरू बागायतदार ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे पहिल्यांदा. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आपण आता आपल्या पिंक तैवान पेरूच्या बागेत आहे. तर बघू शकता झाडं भरपूर मोठी आहेत आणि बऱ्याच झाडांवरती 400पर्यंत फोम बसलेला आहे. झाडाचा घेरा बघू शकता, दुसऱ्या भारात झाड आहेत, झाडावरती भरपूर फोम बसत आहे. फोम ह्या प्लॉटवर निम्म्या प्लॉटवरती 15 ते 20 दिवसापूर्वी फोम बसलेला आणि पलीकडे निम्मा प्लॉट आहे त्याच्यावरती आता बसवायचं काम चालू आहे. तर आपण कसं बसवत आहे आणि त्याचे काय फायदे होतात ते बघू आपण. प्रत्येक फळाला आपण देठाला एक गाठण दिलेली आहे देठाला, तर त्याचा असा फायदा होणार आहे. तर ज्यावेळेस आपण फळ तोडणार आहे, फळ तोडल्यानंतर ना कॅरीबॅग ही झाडावर राहणार नाही आणि झाडं क्लिअर राहील, जेणेकरून झाडावरती राडा राहणार नाही. आणि ज्यावेळेस आपण छटणी कराल त्यावेळी ही कॅरीबॅग फळाला निघाल्यानंतर झाडी काडी क्लिअर राहील आणि आपण छटणी केल्यानंतर ना ह्या काड्या आपल्याला अशाच रानात कुजण्यासाठी टाकता येतात. जर तुम्ही फांदीला गाठण मारली तर कॅरीबॅग जर फाडून फळ काढलं तर तुमची कॅरीबॅग झाडावर तशीच राहणार आणि छटणी झाल्यानंतर ही कॅरीबॅग सहित रानात पडणार, तर ते आपल्याला तोट्याच ठरणार आहे. प्लॅस्टिक बरंच रानात राहतं, तर त्यामुळे आपण देठाला गाठण मारलेली आहे, सिंगल गाठण पंप बसवल्यानंतर. तर हाही तुम्ही प्रयोग करू शकता. आपण हा प्रयोग केल्यानंतर सक्सेस झालेला आहे, वाऱ्याने पडत वगैरे काय नाही गाठण पॅक केल्यानंतर. तर बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिले तर कसा फोम बसवतो आहे, त्याचे काय फायदे होतात आणि ज्या प्लॉटला आधी फोम बसलेला आहे 15 ते 20 दिवसापूर्वी त्यामधील माल कसा तयार झालेला आहे ते बघू आपण. चला तर आपण बघू मालाला कलर कसा आलेला आहे आणि साईज कशी घेतलेला आहे. तर बघू शकता आपण सिंगल गाठणीत फोम बसवलेला होता. तर आता माल बघू आपण काय क्वालिटी राहिलेला आहे. तर बघू शकता मालाला शायनिंग एकदम सुपर राहिलेला आहे आणि साईज ही गोल घेतलेला आहे. तर शेजारचाही माल बघू आपण कसा कलर येत आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण शेड्यूल सांगणार आहोत. तर आपण आपल्या मालाला पेरूबागेला काय सोडत आहोत आणि कोणते स्प्रे घेतलेले आहेत. आपण कमीत कमी रासायनिकचा प्रयोग करत आहे आणि मापात खर्चात आपण बाग आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपल्याला ह्या वर्षी VNR पेरूची बाग आपल्याला सक्सेस झालेली आहे कमी खर्चात आणण्यास.
फोम बघू शकता क्वांटिटी किती बसलेला आहे भरपूर आणि झाडे बघू शकता. म्हणजे रासायनिकचा कमीत कमी प्रयोग करून आपण आपली बाग आणलेली आहे आणि हा प्रयोग सक्सेस झालेला आहे. आपली बाग तुटणार आहे, एक 10 ते 15 दिवसात माल तयार होणार आहे. तर तेही आपण तुम्हाला माहिती देत राहू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.